नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. शिवप्रहार प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री संतोष मोहिते आणि सुनीता काळे यांनी ग्रामीण विभागचे पोलीस अध्यक्ष श्री संदीप गिल साहेब यांना निवेदनाद्वारे तक्रार अर्ज केलेला असून हकीकत अशी आहे की दिनांक 7/6/2025 रोजी दुपारी 2 वाजता ट्रक क्रमांक MH 12 4429 Saswad Narayanpur रोडवरून जात असताना सासवड पोलिसांनी तो ट्रक राधाकृष्ण फॅमिली रेस्टॉरंटसमोर पकडला आणि सदर ट्रक तपासणीसाठी सासवड पोलिसांनी चौकशी सुरू केली असता राजगड पोलीस स्टेशनचे अध्यक्ष अक्षय नलवडे यांनी आपले कार्यक्षेत्र सोडून सासवड येथे पोहोचले. त्यानंतर संबंधित ट्रक 2.5 ते 3 तासापर्यंत थांबून ठेवण्यात आला. काही तासानंतर कोणतीही अधिकृत माहिती न देता तो ट्रक पुन्हा पुणे बेंगळूर या दिशेनं अक्षय नलावडे घेऊन गेले. या संपूर्ण प्रकारामध्ये खालील गंभीर संशय निर्माण झालेला आहे. सदर ट्रक स्टेशन डायरीत योग्य नोंद न करता सोडण्यात आलेला आहे. ट्रक गच्च भरलेला असून शासनाने प्रतिबंध घातलेल्या मानवी शरीरास हानिकारक असलेल्या वस्तूंची बेकायदेशीर तस्करी होत असल्याचा दाट संशय आहे. राजगड पोलीस कर्मचारी यांनी कार्यक्षेत्राबाहेर जाऊन हस्तक्षेप करून संशयास्पद भूमिका घेतलेली आहे. याबाबतचे फोटो आणि व्हिडिओ आणि फोन रेकॉर्डिंग माझ्याकडे उपलब्ध आहे. संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यातील मोबाईलवरील चर्चेत बरेच संशयास्पद मुद्दे आहेत. वरील घटना क्रमात खालीलप्रमाणे कायदेशीर कलमांचा भंग झाल्याचा दाट संशय आहे. भारतीय दंडसंहिता IPC कलम 166 सार्वजनिक सेवकाने कायद्याविरोधात जाणीवपूर्वक आदेश देणे किंवा कृती करणे. IPC कलम 217 सार्वजनिक सेवकाने आपली कर्तव्य टाळून आरोपी किंवा गुन्हेगारास वाचवण्यास मदत करणे. IPC कलम 218 सार्वजनिक सेवकाने खोटी नोंद करणे किंवा चुकीचा अहवाल देणे. सदर घटनेची सखोल आणि निष्पक्ष चौकशी करण्यात यावी. सासवड आणि राजगड पोलीस स्टेशनच्या स्टेशन डायरी नोंदणीची तपासणी करून सत्यता उघड करावी. संबंधित ट्रकवर कोणती कार्यवाही झाली याची संपूर्ण माहिती सार्वजनिक करावी. संबंधित पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांच्यावर वरील IPC कलमानुसार गुन्हा दाखल करून निलंबन कार्यवाही करण्यात यावी. जर यावर तातडीनं कार्यवाही झाली नाही तर शिवप्रहार प्रतिष्ठान लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करण्यात येईल. माननीय साहेब, हा प्रकार पोलीस विभागाच्या पारदर्शकतेला आणि विश्वासार्हतेला धक्का देणारे आहे. त्यामुळे आपण या निवेदनाचा गांभीर्यानं विचार करून तात्काळ चौकशी आणि योग्य ती कार्यवाही करावी ही विनंती.
सरकार का आदेश, अदालत का आदेश और साथ ही AADESH JANATECHA अन्याय, अत्याचार और भ्रष्टाचार के खिलाफ एक बुलंद आवाज. AADESH JANATECHA अखबार और न्यूज चैनल देखना न भूलें. लाइक, शेयर और सब्सक्राइब करें.